Okay, so good evening मित्रांनो. I hope I am audible. माझा आवाज सगळ्यांपर्यंत पोहोचतोय का? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा एक वेळ. आपल्या सर्वांचं Winsdom IAS अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती सर्व विद्यार्थी मित्रांचं आजच्या या सेशनमध्ये स्वागत आहे. Welcome to all of you. I hope I am audible. माझा आवाज सगळ्यांपर्यंत पोहोचत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायची आहे. व्यवस्थित आहे? करूया आपण लेक्चरला सुरुवात? चालेल? ठीक आहे. So let's start. आज आपण या ठिकाणी मित्रांनो कंपॅरिझन ऑफ ॲडजेक्टिव्ह, म्हणजे ज्याला आपण डिग्री ऑफ कंपॅरिझन असं सुद्धा म्हणतो, हा टॉपिक आपण आजच्या या सेशनमध्ये इथे डिस्कस करणार आहोत. Okay, so degree of comparison काय असतं, डिग्री ऑफ कंपॅरिझन कशा पद्धतीनं केलं जातं आणि विशेषणाची जी तुलना होत असते, ओके, म्हणजे आपण डिग्री ऑफ कंपॅरिझनमध्ये बेसिकली विशेषणाचं काय करत असतो, कंपॅरिझन करत असतो किंवा तुलना करत असतो. तर ती तुलना कशा पद्धतीनं केली जाते, आयोग त्यावरती कशा पद्धतीनं प्रश्न विचारतो, या सर्व गोष्टी आपण आजच्या या सेशनमध्ये या ठिकाणी शिकणार आहोत. सो परत एकदा Winsdom IAS अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती जे विद्यार्थी जोडले गेले असतील, तुमच्या सर्वांचं आजच्या या सेशनमध्ये इथे स्वागत आहे. Welcome to all of you. Okay, आज आपण या ठिकाणी डिग्री ऑफ कंपॅरिझन हा नवीन टॉपिक या ठिकाणी शिकणार आहोत. बट त्यापूर्वी जे विद्यार्थी आपल्या प्लॅटफॉर्मवरती पहिल्यांदा जोडले असतील, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या Winsdom IAS अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती आपली MPSC combine group B आणि कंबाईन ग्रुप सीच्या दृष्टिकोनातनं प्रहार नावाची बॅच आपण ऑलरेडी लॉन्च केली आहे. ही फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच आहे. यामध्ये तुम्हाला कोणतंही शुल्क पेड करावं लागणार नाही, फ्री बॅच आहे. ओके, फक्त आपल्याला या ठिकाणी एवढंच करायचं आहे की हे बॅच जॉईन करण्यासाठी आपल्याला ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईल फोनवरती इन्स्टॉल करावं लागणार आहे. त्याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. Winsdom IAS अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती मित्रांनो यूट्यूब सेशनमध्ये आपल्या ज्या काही फॅकल्टी टीम आहेत या सर्व तुम्हाला दिवसभरामध्ये टीचिंग करत असतात. तुमच्या मित्रांना सुद्धा आमच्या टीमबद्दल, आमच्या चॅनलबद्दल तुम्हाला या ठिकाणी माहिती सांगायची आहे आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या सगळ्या फॅकल्टीचं जे काही नोटिफिकेशन असेल, त्यांच्या वेगवेगळ्या टाइम स्लॉटमध्ये जे काही क्लासेस या ठिकाणी होत असतात त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईल फोनवरती या ठिकाणी तुम्हाला मिळत जाईल. ओके, इम्पॉर्टंट आणि महत्त्वाचं मित्रांनो, जे विद्यार्थी फाउंडेशन आणि इंटिग्रेटेड कोर्सला ॲडमिशन घेऊ इच्छिता आपल्या प्लॅटफॉर्मवरती, आपल्या सर्वांसाठी आपण विजयस्तंभ नावाची बॅच आपण लॉन्च केली आहे. ही जी बॅच आहे ही कंबाईन ग्रुप बी आणि कंबाईन ग्रुप सी अशा दोन्ही परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाची आहे. फाउंडेशन प्लस इंटिग्रेटेड बॅच आहे. या बॅचमध्ये आपले सर्व सेशन लाईव्ह स्वरूपाचे असणार आहे. रेकॉर्डेड सेशनचा ॲक्सेस देखील तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. टॉपिकवरती रिव्हिजन होणार आहे प्रत्येक टॉपिकवरती. त्यानंतर डाऊट क्लिअरिंग सेशन सुद्धा असणार आहे आणि सेक्शनल टेस्ट सुद्धा आपल्या या ठिकाणी होणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला मात्र ॲप्लिकेशन इन्स्टॉल करावं लागेल आणि ॲप्लिकेशनवरती जाऊन ही बॅच तुम्हाला या ठिकाणी जॉईन करावी लागेल. ही बॅच जॉईन करण्यासाठी आपल्याला प्रोमो कोड या ठिकाणी विचारला जाईल, तर तेव्हा उमेश G1 हा रेफरल कोड जो आहे, हा रेफरल कोड तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे, जेणेकरून तुम्हाला बॅचची आपली जी काही मूळ फी आहे त्यामध्ये आपल्याला 25% डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. सो माझा रेफरल कोड सगळ्यांनी लक्षात ठेवा. जे विद्यार्थी पहिल्यांदा जोडले गेले असतील, विजयस्तंभ नावाची आपली जी काही इंग्रजी व्याकरणाची म्हणजे आपण इंटिग्रेटेड जो काही कोर्स आहे, या इंटिग्रेटेड कोर्समध्ये तुम्हाला जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर आपला कोड जो आहे उमेश G1 हा कोड या ठिकाणी टाकायला विसरू नका. आज आपण या ठिकाणी मित्रांनो डिग्री ऑफ कंपॅरिझन हा टॉपिक या ठिकाणी शिकणार आहोत. तोला आपण आता सुरुवात करूया, चालेल? सो विशेषणांची तुलनाच याला आपण या ठिकाणी डिग्री ऑफ कंपॅरिझन असं सुद्धा म्हणतो.
ओके, बेसिकली काय केलं जातं? विशेषणाची तुलना या ठिकाणी केली जाते. विशेषणाची तुलना, एवढं आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. मग आता ही तुलना तीन पद्धतीने होते, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ओके, सो ॲक्च्युली डिग्री काय आहे? डिग्री तुम्हाला या ठिकाणी लक्षात आलं असेल की डिग्री ऑफ कम्पॅरिझनमध्ये आपण तुलना करतो. मग आता डिग्री म्हणजे काय? बेसिकली आपण ते आधी सुरुवातीला समजून घेऊया. डिग्री हा वर्ड तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ओके, सो डिग्रीचा अर्थ काय होतो? आपण डिग्री हा वर्ड कुठे कुठे आपण मित्रांनो यूज करतो? Okay, 90 degree, 180 degree, 120 degree, 360 degree, बरोबर की नाही? त्यानंतर टेम्परेचर मोजण्यासाठी आपण सेल्सिअस वापरतो, पण एखादं पाण्याचं तापमान मोजण्यासाठी आपण डिग्री हा या ठिकाणी मेजरमेंट वापरतो. So degree it is nothing but it is a measurement. हे काय आहे? मोजमाप केलं जातं. डिग्री हा एक युनिट आहे. Okay, it is a unit of measurement. Okay, आपण त्याला युनिट म्हणूया. तुमचं जे काही युनिट आहे मेजरमेंट करण्याचं, त्याच्या संदर्भामध्ये हा वर्ड या ठिकाणी आपण यूज करत असतो. ओके, मग इथे पण सुद्धा विशेषणाची काय केली जाते? तुलना केली जाते. आता तुलना कशी केली जाते? तर एखादी गोष्ट अमुक अमुक गोष्ट असेल, ओके, विशेषणाची तुलना करतो म्हणजे आपण पर्टिक्युलर नाऊनच्या संदर्भामध्ये तिथे तुलना करत असतो. सो जेव्हा आपण विशेषण वापरतो, जेव्हा आपण ॲडजेक्टिव्ह फॉर्म वापरतो, तर हा त्यापेक्षा छोटा आहे किंवा त्यापेक्षा मोठा आहे किंवा त्यापेक्षाही अधिक मोठा आहे, असं जेव्हा आपण या ठिकाणी तुलना करत असतो, कंपॅरिझन करत असतो, तिथेच आपण डिग्री ऑफ कंपॅरिझन सुद्धा करत असतो. हे आपल्याला बेसिकली लक्षात ठेवायचं आहे. ओके, सो डिग्री ऑफ कंपॅरिझनमध्ये बेसिकली आपण विशेषणाची तुलना करतो, हे मी तुम्हाला आत्ताच या ठिकाणी सांगितलेलं आहे. सो विशेषणाची तुलना करत असताना मित्रांनो बेसिकली पॉझिटिव्ह, कम्पॅरेटिव्ह आणि सुपरलेटिव्ह असे तीन फॉर्म या ठिकाणी असतात, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि आपण हे शिकत आलेलो आहोत. Okay, so positive degree, comparative degree आणि सुपरलेटिव्ह डिग्री हे आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. मग आता पॉझिटिव्ह डिग्री काय असतं किंवा कम्पॅरेटिव्ह डिग्री काय असतं, सुपरलेटिव्ह डिग्री काय असतं, हे पण आपण या ठिकाणी पुढे बघणार आहोत. सो मी तुम्हाला स्लाइडवरती काही ॲडजेक्टिव्ह फॉर्म या ठिकाणी दाखवतोय, पॉझिटिव्ह, कम्पॅरेटिव्ह आणि सुपरलेटिव्ह. यामध्ये जर आपण बघितलं बघा, as a tall as a, त्यानंतर टॉलर दॅन आणि टॉलेस्ट. तर मी फक्त इथे रूट पॉझिटिव्ह ॲडजेक्टिव्ह जो आहे तो आपण या ठिकाणी बघूया. Tall, taller, tallest, high, higher, highest, good, better, best, bad, worse and worst, beautiful, more beautiful, most beautiful, popular, more popular, most popular, useful, more useful and most useful. तर हे जे काही ॲडजेक्टिव्ह तुम्हाला मित्रांनो स्क्रीनवरती दिसत आहे, इथे आपण काय केलंय, विशेषणाची तुलना करत आहोत. ओके, म्हणजे टॉलपेक्षा आणखीन मोठा असेल तर आपण टॉलर म्हणतो आणि त्यापेक्षाही उंच असेल तर आपण या ठिकाणी काय म्हणतो, टॉलेस्ट असं या ठिकाणी म्हणतो, बरोबर की नाही? सो हाय, हायर आणि हायेस्ट.
यामध्ये पण सुद्धा अशाच पद्धतीनं विशेषणाची या ठिकाणी तुलना केली जाते, बरोबर. आता काही सेंटेन्स बघूया आपण आणि त्या सेंटेन्सवरून तुम्हाला या ठिकाणी लक्षात येईल की विशेषणांची तुलना कशी केली जाते. काही सेंटेन्सेस मी या ठिकाणी तुम्हाला देतो आणि त्यामध्ये कंपॅरिझन आहे का ते मला या ठिकाणी आधी तुम्हाला सांगायचं आहे. बघा, एक सेंटेन्स घेऊया, simple sentence, you are clever. You are clever, तू हुशार आहेस असं मी या ठिकाणी म्हटलं. दुसरं सेंटेन्स घेऊया आपण, she is beautiful. She is beautiful, हे दुसरं सेंटेन्स आपण या ठिकाणी घेतलं, बरोबर. आता एक थर्ड नंबरचं सेंटेन्स घ्या, she is more beautiful, more beautiful than एखाद्या मुलीचं नाव आपण या ठिकाणी घेऊया, राणी, ठीक आहे, असं आपण या ठिकाणी घेतलं. One more example, okay, he is as a intelligent as a Newton. Okay, Newton. आता हे चार सेंटेन्सेस बघा मित्रांनो. पहिल्या सेंटेन्समध्ये आपण इथे तुलना केलेली आहे का रे? You are clever, मी इथे क्लेवर हा ॲडजेक्टिव्ह वापरला. पहिल्या सेंटेन्समध्ये कंपॅरिझन आहे का? कोणत्या घटकाची किंवा एखाद्या व्यक्तीची दुसऱ्या व्यक्तीसोबत तुलना होतीये का? नाही, इथे तुलना होताना आपल्याला दिसत नाही. दुसरं सेंटेन्स म्हटलं शी is beautiful, ती सुंदर आहे, इथे पण सुद्धा कंपॅरिझन आहे का? नाही. तर या दोन सेंटेन्समध्ये आपल्याला